सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके यांनी इमारत बांधकाम कामगारासाठी केले आवाहन. जिल्ह्यातील सर्व इमारत बांधकाम कामगारासाठी सध्या गॅस वितरण, सायकल वितरण अशी कोणतीही योजना कार्यान्वित नाही, तरी इसेन्शियल किट, सेफ्टी किट याबाबत कोणतेही फॉर्म भरून घेतले जात नाही, कारण सदरच्या योजना ह्या ऑनलाईन स्वरूपाच्या आहेत. त्यामुळे बांधकाम कामगारांनी सदर योजनेचा लाभ ऑनलाईन फॉर्म भरून घ्यावा आणि दलालांच्या आमिषाला बळी पडू नये. योजनेबाबत संपूर्ण माहिती हवी असल्यास जिल्ह्यातील कामगार आयुक्त कार्यालयाला भेट द्यावी असे आवाहन सहाय्यक आयुक्त कोल्हापूर विभाग विशाल घोडके यांनी केले.
नमस्कार, मी विशाल घोडके, सहाय्यक कामगार आयुक्त कोल्हापूर. जिल्ह्यातील सर्व बांधकाम कामगारांना आवाहन करू इच्छितो की इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत सध्या टॅब वितरण, सायकल वितरण अशी कोणतीही योजना कार्यान्वित नाही. सध्या इसेन्शियल किट व सेफ्टी किट याबाबत जे शासन निर्णय प्रसिद्ध झाले आहे ती प्रक्रिया सुरू आहे. त्याचंही कोणत्याही प्रकारचे वितरण अथवा फॉर्म भरून घेतले जात नाही. मंडळाची सर्व योजना या ऑनलाईन स्वरूपाच्या आहेत. तिथं तुम्हाला फॉर्म सगळे ऑनलाईन भरायचे आहेत. याबाबत जर का आपली काही शंका असेल तर जिल्हा कार्यालय व तालुका कार्यालयास संपर्क साधावा. मात्र कुठल्याही आमिषाला, कुठल्याही एजंटच्या भूलतापांना बळी पडू नये असे मी आवाहन करतो. धन्यवाद.